यमुना प्रतिष्ठान वसमत आयोजित वसमत नगरीचे कार्यसम्राट माजी उपनगराध्यक्ष सीतारामदादा मॅनेवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शाळेतील मुलांसाठी वादविवाद स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अनेक उपक्रम सीताराम दादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आले. सीताराम दादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एकतीस जानेवारी रोजी सर्व सोयी सुविधायुक्त अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांना मोफत आयुष्यमान कार्ड काढून देण्यात आले. त्याचप्रमाणे प्रत्येक शाळेवर स्पर्धा घेण्यात आल्या, त्याचे बक्षीस वितरण करण्यात आले आणि कारसेवकांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच विश्व हिंदू परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यानंतर विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री ज्ञानेश महाराज शिवणीकर यांच्या गोडवाणीतून श्रीराम प्रभू यांच्या रामायणातील प्रसंगावर भव्य असे प्रवचन संपन्न झाले. यावेळी सुंदर अशा भजन संध्याचा नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी दिवसभर नागरिकांनी भोजनाचा आस्वाद घेतला. सीताराम दादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरभर आनंद व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.